सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्यासाठी आत्ताच्या घडीला सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट प्राप्त होत आहे. सातवा वेतन आयोग थकीत हप्ते देण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण असं पत्र आज निर्गमित केलं आहे. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. आवडल्यास लाईक जरूर करा. महाराष्ट्र शासनाचा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच आज रोजीचं काही वेळेपूर्वीचं हे पत्र आहे. शासकीय कोषागारातून तातडीचे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान अधिनियम दोन हजार तेवीस यानुसार जिल्हा परिषद शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वेतन निवृत्तीवेतन व आस्थापना अनुदाने याला काही संदर्भ सुद्धा देण्यात आलेले आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील माहे जानेवारी दोन हजार चोवीसच्या वेतन व भत्ते निवृत्तीवेतन आणि सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील माहे जानेवारी दोन हजार चोवीस या ज्ञापनाद्वारे लेखाशीर्ष मध्ये उपलब्ध करून दिलेली तरतूद फक्त सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता व चौथा हप्ता यासाठी अनुज्ञेय आहे. तसेच वैद्यकीय देयके आणि थकीत देयके याद्वारे अदा करायची आहे. त्यानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना आता सातवा वेतन आयोग थकीत तिसरा आणि चौथा हप्ता मिळणार आहे.